नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी खळबळजनक बातमी समोर. शिंदे गटासहित अजित पवारांचा भाजपने केला मोठा गेम, मोठी धुसफूस, खासदार मातोश्रीवर परतणार, काय आहे सविस्तर अपडेट नक्की जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर भाजपचा शिंदे गट आणि अजित पवार यांना मोठा झटका. आगामी निवडणुकांच्या तोंडावर भाजपने केलाय मोठा गेम. सध्या लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजणार असल्याने तिकीट वाटपावरून भाजपने शिंदेसहित अजित पवार गटाला दिलाय मोठा धक्का. भाजपने शिंदे आणि अजित पवार गटाला सरकारमध्ये घेतले खरे, परंतु त्यांचे मोठे परिणाम सध्या भोगावे लागणार असल्याचे बोललं जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शिंदे गट आणि अजित पवार गट कमळ चिन्हावर लढतील, अन्यथा दोन्ही गटाला उमेदवारी मिळणार नसल्याच्या अंतर्गत बातमी समोर आल्याने दोन्ही गटाची धास्ती वाढली आहे. यामुळे शिंदे गटाचे काही खासदार मातोश्रीवर घरवापसी करणार असल्याची खळबळ माजली आहे. भाजपच्या या कुरघोडीमुळे शिंदेसहित अजित पवारांचं टेन्शन वाढलं आहे.